kedarnath dervan या संघादरम्यान पहिला बॉल दुसरी धाव पूर्ण. गजात क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे, मात्र तीन धावा उत्कृष्ट पूर्ण करून श्री गणेशा केलेल्या डेरवण या संघाला एक चेंडू आणि तीन धावा. चांगलं प्रदर्शन पाहायला मिळत आहे डेरवण या संघाकडून. क्षेत्ररक्षणात काही चेंजिंग होत असताना पहिल्या षटकातील दुसरा बॉल आणि आउट उत्कृष्ट कॅच घेतलेली आहे. पहिला धक्का बसला तो डेरवण या संघाला. धाव संख्या स्थिर राहते, मात्र दोन बॉल आणि तीन धावा.
आज पण चालू करतोय चॅनल.
पहिल्या षटकातील तिसरा बॉल हुका बॉल होता, परंतु या दिशेने तोडला. दोन धावा पूर्ण आल्या आहेत. तिसऱ्या धावेची माग होती, परंतु दोन धावेवर समाधान घेतले. धाव संख्येत भरवतोय. धाव संख्या होती ती पाच धावा. अजूनही पहिल्या षटकात प्रगतीपथावर असताना अजूनही पहिल्या षटकातील तीन चेंडू शिल्लक आहेत. बघूया कोणत्या रीतीने डोंगर पार होतोय. दोन धावा पूर्ण गेल्या आहेत, मात्र धाव संख्येत भरवतोय. धाव संख्या होती ती सात धावा. अजूनही प्रगतीपथावर पहिल्या षटक असताना दोन चेंडू शिल्लक. ग्राउंडच्या दिशेने बॉल टोळाला आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण. धाव संख्येत मात्र भरतोय. धाव संख्या होती ती नऊ धावा एका गड्याच्या मोबदल्यात. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू असेल. उंच टोळायला प्रयत्न, मात्र ग्राउंड शॉट चांगला टोळायला, परंतु दोन धावा पूर्ण. तिसऱ्या धावेच्या मागं मात्र ड्रॉप झालेला आहे. धाव संख्येत भरवतोय. धाव संख्या होती ती अकरा धावा. एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होती ती अकरा. अजूनही सहा चेंडूमध्ये आपल्याला डोंगर उभा करायचा आहे. तो फायनल आपल्याला बघायचा आहे. अंतिम षटक, अंतिम षटकाचे सहा चेंडू. पहिला बॉल, हो चांगले गोलंदाजी, मात्र हा ना हा ना होता. दोन रन पूर्ण आले. धाव संख्येत भरवत आहे. धाव संख्या होती ती तेरा. चला पुन्हा एकदा पुढील बॉल झेलबाद, झेल टिपला, चांगला झेल टिपला, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, मात्र परततोय डेरवण या संघाचा बॅटर. धाव संख्या होती तेरा.
अरे मगाशी जो चांगलं खेळत होते त्यांचे.
अजूनही अंतिम षटकातील चार चेंडू शिल्लक आहेत.
आता कोण नाही केलं.
आपल्याला चार चेंडू मध्ये चांगला डोंगर उभा करायचा आहे. हो, एका धाव्यावर समाधान म्हणावं लागतंय. धाव संख्येत भर होतोय. धाव संख्या होते ती चौदा धावा.
आऊट ना, आऊट कसला होता काय?
शेवटचे तीन चेंडू. पुढचा बॉल. हो, मात्र पंच खेळाचा डिक्लेअर स्वरूपात मात्र एक धावेची भर होते. धाव संख्या होते ते पंधरा. अंतिम षटकातील दोन चेंडू शिल्लक असताना चला पुढचा बॉल. दोन चेंडू शिल्लक आहेत. मोठा टोळाचा प्रयत्न होता, मात्र गोलंदाजी सुद्धा आपल्याला चांगली बघायला मिळते. पण दोन धावा पूर्ण झाल्या. धाव संख्येत मात्र भर होते. धाव संख्या होती ती सतरा धावा. अंतिम षटकातील शेवटचा चेंडू. चला परंतु एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण, तिसरी धाव पूर्ण आणि मात्र रनआउट होतोय आणि दोन धावा मात्र जमा होत आहेत. धाव संख्येकडे बोलूया. डेरवण या संघाने रेणुका इलेव्हन या संघाकडे आव्हान ठेवलंय. बारा चेंडू आणि वीस धावा. सज्ज मोठ्या टोळाचा प्रयत्न, मात्र एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण. श्री गणेश झालेला आहे. एक चेंडू आणि दोन धावा. आपल्याला काहीसा पाठलाग करायचा, वीस धावांचा पाठलाग करायचा आपल्याला या अकरा बॉल मध्ये. बघूया कोणत्या रीतीने पार करतो रेणुका इलेव्हन संघ. हो, चांगली गोलंदाजी मात्र डॉट. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते डेरवण या संघादरम्यान. मात्र समजत नाही या बॅटरला. पुढचा बॉल पहिल्या षटकातील पुढचा बॉल. हो हो बॉल, चांगली स्विंग आहे, मात्र एकच रन मिळालेला आहे. धाव संख्या पोहोचली तीन धावा. अजूनही पहिल्या षटकात प्रगतीपथावर असताना अजूनही पहिल्या षटकातील तीन चेंडू शिल्लक आहेत.
चांगली गोलंदाजी आहे. आपल्याला डोंगर पार करायचा आहे. या तिसऱ्या बॉलच्या मध्ये एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण, तिसऱ्या धावेची मागं मात्र तीन धाव उपयुक्तपणे पूर्ण करून धाव संख्येत भर होते. धाव संख्या पोहोचते ती आठ धावा. एका षटकाच्या समाप्तीनंतर यापुढील अंतिम षटक असेल सहा चेंडू आणि बारा धावा. पहिला बॉल ग्राउंड वाटामध्ये कडक क्षेत्ररक्षण, दोन रन पूर्ण झाले. तिसऱ्या धावाची माग आहे, मात्र उत्कृष्टपणे पूर्ण करून तीन धावा पूर्ण. धाव संख्येत मात्र भर होत आहे. धाव संख्या पोहोचते ती अकरा धावा. अजूनही अजूनही पाच चेंडू आणि अजूनही पाच चेंडू आणि नऊ धावा. पाच चेंडू आणि नऊ धावा. बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचं फायनल.
स्लेजिंग स्लेजिंग खुलेआम स्लेजिंग. <laughs>
परंतु एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण, दोन धावेवर समाधान घेतलाय. तेरा धाव काय. अजूनही चार चेंडू आणि सात धावा. बिग बॉल. चला पुढचा बॉल. रक्त टप्प्याचा फायनलचा आपल्याला बघायला मिळतो. चला पुढचा बॉल. सोळाचा प्रयत्न होता, मात्र एका धावेवरच समाधान मानावं. चांगले फिल्डिंग बघायला मिळते आपल्याला. अंतिम षटकातील तीन चेंडू आणि सहा धावा. तीन चेंडू आणि सहा धावा. सामना जिंकण्यासाठी Renu इलेव्हन या संघाला. पुढचा बॉल. ज्या दुसऱ्या बॉलवर दोन धावा पूर्ण झाल्यात, मात्र जो काही निस्तब्ध होतोय. अंतिम षटकातील अंतिम षटकात दोन चेंडू आणि
चांगला आला. फायनल अशी
चार धावा.
मगाशी लय भारी झाली. तुम्ही शेवट शेवटला आलात ना, मस्त मॅच झाली. एक नंबर. कुठे होता दोन ओव्हरला तीस मारला त्यांनी.
चला पुढचा बॉल.
मारला नाही ना?
मग आम्ही नाही
अंतिम षटकात दोन चेंडू शिल्लक असताना चार धावांची आवश्यकता आहे ते रेणुका इलेव्हन या संघाला जिंकण्यासाठी फायनल.
बघूया दुसऱ्या चेंडूचा पहिला बॉल आणि दोन धावा मात्र पूर्ण झाल्या. तिसऱ्या धावेची मागणी मात्र दोन धावेवर समाधान घेऊन अंतिम षटकातील एक चेंडू आणि दोन धावा. मॅच कंपल्सरी चेंज राहील याची नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेंज मॅच, एक चेंडू आणि दोन धावा. बघूया फायनलचा खेळ हा कोणत्या पोटात घसरतोय. एक चेंडू आणि दोन धावा आणि दोन धावा आणि
आणि उलट.
दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
खासदार षटकाला मालिका वीराची घेतली हो बाई. हरलेला सामना.